जय गुरु माऊली. Vidarbha स्पेशल रेसिपीमध्ये आज ताज्या मटारची मसालेदार भाजी करणार आहे. या दिवसात बाजारात मटारच्या शेंगा भरपूर प्रमाणात आहेत. करायला सोपी चवदार भाजी बनते. त्यासाठी एक मोठी वाटी ताजे मटार, 10-12 काजू भाजून घेतले, एक टमाटर भाजून घेतलं, भाजलेले 2 कांदे, टमाटर, काजू, कांदा हे सर्व मिक्सरमध्ये पेस्ट करून घ्यायची आहे. अर्धी वाटी पाणी टाकून मी पेस्ट करून घेतली. भाजी करण्यासाठी गॅसवर कढाई, त्यामध्ये तेल थोडं जास्त घ्यायचं. हॉटेलसारखी भाजी करण्यासाठी तेल थोडं जास्तच पाहिजे. तेल गरम झालं, यामध्ये कांदा, काजू, टमाटरची पेस्ट मिक्सरमध्ये पेस्ट काढताना पाहिजे तसं पाणी टाकून पेस्ट करायची. लो टू मीडियम फ्लेमवर परतून घेते. तळापासून परतून घ्यायचं. अशा सोप्या पद्धतीने ताज्या मटारची भाजी करून बघा. यामध्ये अद्रक, लसूण, जिरं पेस्ट. अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. लाईक करा, रेसिपी शेअर करा. असं तेल सुटेपर्यंत लो फ्लेमवर परतायचं. तेल सुटायला लागल्यावर यामध्ये अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धने पावडर, एक लहान चमचा हळद, 1.5 चमचा मिरची पावडर हे मिक्स करते. हे सर्व 3 ते 4 मिनिट लो फ्लेमवर परतून घ्यायचं. तेल सुटेपर्यंत हा सर्व मसाला परतून झाल्यावर यामध्ये ताजे मटार मिक्स करते. चवीनुसार मीठ मिक्स करून मटारचे दाणे या मसाल्यामध्ये छान 1 मिनिट परतून घ्यायचे, म्हणजे मटारला मसाला छान लागेल. गॅसची फ्लेम लो ठेवायची. यामध्ये गरम पाणी, गरम पाण्यामुळे भाजीला चव छान येते. ही भाजी घट्टसरच असते, त्यामुळे पाणी कमीच टाकायचं. मटारचे दाणे शिजण्यासाठी उकळी आल्यावर यावर झाकण ठेवून 5 ते 6 मिनिट लो फ्लेमवर शिजू द्या. 5 ते 6 मिनिटानंतर धुवून कापलेली कोथिंबीर मिक्स करते.
मोठ्यांबरोबर मुलांनाही आवडेल अशी ताज्या मटारची हॉटेलसारखी मटार भाजी तयार होते. झाकण ठेवून 2 मिनिट होऊ देते. 2 मिनिटानंतर भाजी तयार आहे. रंग पण छान आला. चव तर अप्रतिम. गरमागरम मटारची भाजी नानसोबत, तंदूर रोटीसोबत, पोळीसोबत खायला छान लागते. थंडीच्या दिवसात करून बघा ताज्या मटारची भाजी. काजूमुळे हॉटेलमध्ये मिळते तशी भाजी बनते. सर्वच मुलांना मटार खूपच आवडते, त्यामुळे टिफिनमध्ये द्या. मुलं आवडीने भाजी संपवतील. पुन्हा भेटू अशी छान रेसिपी घेऊन.